नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस या तारखेंना बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार पाऊस हा पडणार आहे आणि काही जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे. तरी शेतकरी मित्र, सध्या हा पाऊस विदर्भ साईडला सतरा तारखेला विदर्भ साईडला मुसळधार पाऊस राहणार आहे. नांदेड, पुसद, अकोला, अमरावती या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच करंजा, यवतमाळ, अकोटा, अचलपूर तसेच धर्मी या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच हिंगोलीला देखील खूप जोरदार पाऊस राहणार आहे आणि परभणीला देखील काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे सतरा तारखेला पहाटे दोनच्या टायमाला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र सकाळी सहाच्या टायमाला पुसद, हिंगोली, उमरखेडा, नांदेड, वाशिम, अकोला, खामगाव, बुलढाणा, अकोटा तसेच जळगाव, जामोद, मलकापूर या भागामध्ये एकदम जोरदार, एकदम तुफान असा जोरदार पाऊस राहणार आहे सतरा तारखेला. आणि हा पाऊस जवळजवळ तसे पाहिला असता शेतकरी मित्र एकदम जोरदार, अति जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस सतरा तारखेला सकाळी नऊच्या टायमाला हिंगोली, वाशिम, लोणार आणि जिंतूर याच्या मध्यभागी तुफान असा पाऊस राहणार आहे. एकदम मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि पाऊस तसेच सतरा तारखेला बाराच्या टायमाला सिल्लोड, चिखली या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. अजिंठा, जामनेर या भागामध्ये अजिंठ्याला मुसळधार पाऊस राहणार आहे. सिल्लोडला देखील जास्त पाऊस आहे आणि बुलढाण्याला देखील मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे काही भागामध्ये. तसेच हा पाऊस सतरा तारखेला दोन ते दोनच्या टायमाला पाचोरा, पारनेर तसेच इकडं पाहिला चाळीसगाव, कन्नड या भागामध्ये, धुळे या भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि काही भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. मालेगाव, सटाणा, मनमाड या भागामध्ये जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस पाचच्या टायमाला मराठवाड्यातील संभाजीनगर, जालना, पैठण, बीड तसेच माजलगाव, केज, परळी, धारूर, अहमदपूर, परभणी, हिंगोली या भाग तसेच उदगीर, निलंगा, देगलूर या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. अहमदपूर, उदगीर आणि देगलूर या भागामध्ये मुसळधार टाईप पाऊस पडण्याची शक्यता आहे पाचच्या टायमाला. आणि हा पाऊस जवळजवळ सहा वाजे आठ वाजेपर्यंत एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. बीड, माजलगाव, वडवणी, केज, धारूरचा काही भाग, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, परभणी, जिंतूर, जालना, लोणार, चिखली, हिंगोली तसेच खामगाव, बुलढाणा, अकोला.
अकोटा या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे सतरा सतरा तारखेला आठच्या टायमाला. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस संभाजीनगर, पैठण या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे आणि मुंबई साईडला देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. मुंबई किनारपट्टी, कोल्हापूर, सातारा, कराड तसेच इकडं पाहिलं असता निपाणी या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे सतरा तारखेला आठच्या टायमाला. आणि हा पाऊस शेतकरी मित्र परत अठरा तारखेला अठरा तारखेला देखील एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. मुंबई किनारपट्टीच्या किनारपट्टीला पूर्ण मुंबई किनारपट्टीला कोल्हापूर तसेच रत्नागिरी या भागामध्ये मुसळधार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि कारण की हा जो लो प्रेशर आहे तो विदर्भामध्ये सतरा अठरा तारखेला विदर्भात येत आहे, त्यामुळं त्या ठिकाणी एकदम जोरदार ते मुसळधार पाऊस राहणार आहे. तसेच अठरा तारखेला दहाच्या टायमाला लातूरला जोरदार एकदम तुफान असा पाऊस राहणार आहे. लातूर, उदगीर, अहमदपूर या भागामध्ये तसेच परळीचा काही भाग या भागामध्ये एकदम जोरदार. आणि तीनच्या टायमाला लातूरला मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच उदगीर, अहमदपूर, परळी, माजलगाव, परभणी, जिंतूर, लोणार या भागामध्ये मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, तुळजापूरला देखील जोरदार पाऊस राहणार आहे. बार्शी, करमाळा, जामखेड या भागामध्ये देखील एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच अहिल्यानगर, दौंड, श्रीरामपूर, वैजापूर, पैठण या भागामध्ये देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस नाशिक, इगतपुरी, कल्याण डोंबिवली, खोपोली या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस राहणार आहे. पुणे, खेड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. ते सातारा, कराड, कोल्हापूर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे अठरा तारखेला. हा आणि अठरा तारखेला परत हा पाऊस तीन वाजेपर्यंत जो मुसळधार पाऊस आहे तो सहाच्या टायमाला बीड, केज, सहाच्या टायमाला बीड, केज, बार्शी, तुळजापूर, धाराशिव, लातूर, परळी, अहमदपूर, केज, माजलगाव या भागामध्ये अति जोरदार पाऊस राहणार आहे. माजलगाव, जालना, लोणार, जिंतूर, परभणी या भागामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. पाथरी, परतूर सॉरी परतूर, सेलू या भागामध्ये जिंतूर, अंबड तसेच जालना, देऊळगाव राजा आणि लोणार या भागामध्ये मुसळधार पाऊस राहणार आहे. तेथील शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. तसेच सिल्लोड, मोरा, चिखली या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. संभाजीनगर, कन्नड तसेच चाळीसगाव, तलवाडा, वैजापूर या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच मनमाड, सटाणा, मालेगाव या भागामध्ये देखील अठरा तारखेला सहाच्या टायमाला जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस रात्री अकरा वाजेपर्यंत संभाजीनगर, गंगापूर, पैठण तसेच अंबड, जालना, देऊळगाव राजा, यामध्ये या ठिकाणी रात्री अकराच्या टायमाला अठरा तारखेला मुसळधार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. तरी तेथील शेतकऱ्यांनी ही नोंद घ्यायची. आणि परत एकोणीस तारखेला परत काही जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. एकोणीस तारखेला जवळजवळ हा पाऊस एकोणीस ज जळगाव, मालेगाव या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नाशिकच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि मुंबईला रेड अलर्ट आहे. मुंबई, पालघर, पुणे, सातारा या भागामध्ये देखील मुसळधार पाऊस राहणार. तसेच अहिल्यानगर, पैठण, संभाजीनगर या ठिकाणी देखील जोरदार पाऊस राहणार आहे. आणि करमाळा, इंदापूर, दौंड या भागामध्ये मुसळधार सारखा पाऊस पडण्याची शक्यता आहे. परांडा, कुर्डुवाडी, बार्शी, मोला, पंढरपूर, इचेगाव, सोलापूर, वैराग, तुळजापूर, धाराशिव, बार्शी या भागामध्ये मुसळधार सारखा पाऊस पडणार आहे. नऊ ते दहा मिली ते अकरा मिलीच्या आसपास हा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस एकोणीस तारखेला दोनच्या टायमाला एकदम अति जोरदार पाऊस राहणार आहे, मुसळधार टाईप. आणि हाच पाऊस बीड, केज, कळंब या भागामध्ये देखील पडणार आहे एकोणीस तारखेला. तसेच बीड, गेवराई, वडवणी, माजलगाव, परळी, धारूर या भागामध्ये देखील जोरदार असा पाऊस एकोणीस तारखेला राहण्याची शक्यता आहे. आणि एकोणीस तारखेला चारच्या टायमाला देखील मराठवाड्यामध्ये बीड, केज, परळी, अहमदपूर, लातूर, उदगीर, तसेच नांदेड, देगलूर, जिंतूर, परभणी, माजलगाव, बीड, गेवराई, पैठण, जालना, संभाजीनगर, सिल्लोड, चिखली, लोणार या भागामध्ये मुसळधार टाईप पाऊस राहण्याची शक्यता आहे. हा पाऊस एकोणीस तारखेला चारच्या टायमाला जवळपास हा पाऊस पंधरा ते वीस मिलीच्या आसपास पडण्याची शक्यता आहे. तरी तेथील शेतकऱ्यांनी थोडे जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. आणि परत हा पाऊस एकोणीस तारखेला आठच्या टायमाला उमरखेडा, पुसद, हिंगोली या भागामध्ये देखील जोरदार पाऊस राहणार, अति जोरदार. तसेच खामगाव, अकोला, अकोटा या भागामध्ये, अमरावती या भागामध्ये देखील मुसळ मुसळधार टाईप पाऊस पडण्याची शक्यता आहे आठच्या टायमाला. तरी शेतकरी अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय शिवराय.